हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज पहा मी एक वेगळी सिमला मिरचीची रेसिपी दाखवणार आहे. मी 5 स्वच्छ अशा धुवून सिमला मिरची घेतलेल्या आहेत. ह्या बघा, आता आपण कट करून घेऊया. कट कशा करायच्या, याचा हा देठ काढून घ्यायचा आहे, आतलं सर्व काढून घ्यायचं, ह्या बिया वगैरे. हे पहा, अशा पातळ पातळ फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा पातळ फोडी करून घेतल्या म्हणजे पटकन असं छान वाफेवर शिजतात, पटकन शिजतात. हे पहा, सर्व मिरच्या मी आता अशा चिरून घेते. हे पहा, सर्व सिमला मिरची मी अशी पातळ पातळ कट करून घेतलेली आहे. आता हे पहा, कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. थोडंसं घातलं, एक चमचा, आपला छोटा चमचा. आता त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालून घेऊया. छान असं भाजून घ्यायचंय, कच्चेपणा घालवायचा आपल्याला त्याचा. असं भाजून घेतलं ना म्हणजे छान चव पण येते आपल्या भाजीला. आता पहिले हे भाजून घेते मी. हे पहा, मस्त असा सुगंध सुटलेला आहे. छान असं आपलं भाजून झाले पहा. आता मी हे काढून घेते. हे पहा, आता बेसन काढून घेतलेलं आहे. थोडं तेल घालून घेऊया आपण. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची, जिरी घालायची आहे. छान अशी फोडणी आपली तडतडून द्यायची आहे. बघा, जिरी मोहरी तडतडायला लागली आहे, मग लसूण घालायचं आहे. आणि मग कट केलेली आपली हिरवी मिरची घालायची, शिमला मिरची. तेलात चांगली फ्राय करून घेऊया आपण अशी. आता मीठ घालूया चवीनुसार.
आता याच्यावर एक झाकण ठेवूया. मध्यम गॅसवर याला चांगली एक वाफ येऊ द्यायची, म्हणजे छान अशी आपली मिरची शिजते. खूप पण नाही शिजवायची आहे. हे पण आपण आता झाकण काढून पाहूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया. मध्ये आधीमध्ये एक दोन वेळा मी हलवून घेतली होती. हे बघा, बऱ्यापैकी झालेली आहे, 80%. हे पहा, आता त्यात आपण मसाले घालून घेऊया. थोडीशी हळद घालूया पाव चमचा, लाल तिखट घालू, तुमच्या चवीनुसार लाल तिखट घालायचंय. धना पावडर घातलाय मी 1 चमचा. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ते भाजून घेतलेलं बेसन पीठ घालायचंय. मिक्स करूया. आता हे एकदम मंद गॅसवर आपण आता हे शिजवून घेणार आहोत. यावर झाकण ठेवूया आणि शिजून द्यायचे. हे पहा, मी झाकण काढून घेतलेले आहे. आपण एक पाण्याचा शिपका मारायचा आहे, खाली लागू नये म्हणून. जास्त पाणी नाही घालायचे. आता झाकण ठेवूया. हे पहा, आता झाकण काढून चेक करूया. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही सिमला मिरचीची माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आपली भाजी तयार झालेली आहे. मिरची पण शिजलेली आहे. बेसन पीठ पण आपण भाजून घातल्यामुळे पटकन शिजतं, अजिबात वेळ लागत नाहीये, 2 मिनिटात होऊन जातं. आपली रेसिपी तयार.